नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे मुलं वेटिंग लिस्टवर आहे, ज्या मुलांचं कोणाचं 2 मार्कांनी, कोणाचं 1 मार्कांनी किंवा कोणाचं वयामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी बसलेला नसेल, त्याचं वय कमी पडत असेल, तर त्या स्थितीमध्ये अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मेरिटमध्ये खालच्या स्तरावर ठेवलं जातं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थी या झालेल्या भरत्यांमध्ये, म्हणजेच कोणत्या भरत्यांमध्ये, विशेषतः आपली पोलीस भरती, मागच्या काळामध्ये सर्व पोलीस घटकाच्या भरत्या झालेल्या आहे. तर याच पोलीस घटकामध्ये तमाम महाराष्ट्रातील वेटिंगवर असलेले विद्यार्थी, तर यांच्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून वेटिंग लिस्ट कशा प्रकारे लागत असते, मग फक्त पोलीस भरतीचीच नाही तर इतर जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्या एक्झामसाठी सुद्धा हेच प्रक्रिया राबवली जाते, हीच पद्धती राबवली जाते. वेटिंग लिस्ट कशा प्रकारे लागत असते आणि वेटिंग लिस्ट आता येणाऱ्या काळामध्ये वेटिंगवाल्यांना केव्हा बोलवणार आहे, वेटिंग लिस्ट केव्हा ओपन होणार आहे, तर या संदर्भात आज आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येऊन गेले किंवा कमेंट पण भरपूर आलेले आहे की सर वेटिंग लिस्ट केव्हा उघडणार आहे आणि वेटिंग लिस्टवाल्यांना केव्हा बोलवणार आहे, तसेच केव्हा जाहीर करणार आहे हे सर्व वेटिंग लिस्टची प्रक्रिया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की वेटिंग लिस्ट केव्हा जाहीर होते. तर बघा, थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कारागृह विभागाची जे भरती राबवण्यात आली, तर यामध्ये त्या ठिकाणी 315 जागेसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. कारागृह विभागाची सांगतोय तुम्हाला. तर ही सर्व भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर त्या घटकामध्ये सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी मेरिट लिस्ट जाहीर केली, मेरिट लिस्ट जाहीर केल्यानंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं, तर त्या ठिकाणी 315 उमेदवारांची त्या ठिकाणी भरती राबवत असताना त्यापैकी 115 उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर होते. काय होते? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं असताना त्या ठिकाणी ते गैरहजर होते. तर आता या विद्यार्थ्यांना 2 वेळा संधी देण्यात आली होती, तरी ते विद्यार्थी त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आले नाही. आता याचं कारण काय? हे विद्यार्थी दुसऱ्या घटकामध्ये कुठेतरी या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, हे विद्यार्थी दुसऱ्या घटकात कुठेतरी निवडले गेलेले आहे आणि म्हणूनच हे विद्यार्थी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर राहिलेले आढळतात. तर आता 2 संध्या दिल्यानंतर तिसऱ्या संधीमध्ये त्या ठिकाणी 102 उमेदवार हे गैरहजर दिसून येतात. तर या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो वेटिंग लिस्ट नेमकी कशी खुलत असते आणि कसं त्या विद्यार्थ्यांना बोलवलं जातं आणि जॉईन केलं जातं. तर आता हे 102 उमेदवार, आता हे 102 उमेदवार या उमेदवारांचं इतर घटकामध्ये कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे. उदाहरणार्थ कोणाचं इतर जिल्हा पोलीसला सिलेक्शन झालं असेल किंवा कोणाचं CP पोलीसला सिलेक्शन झालं असेल किंवा कोणाचं चालक पोलीसला सिलेक्शन झालं असेल. तर हे जे विद्यार्थी आहे 102 विद्यार्थी त्या ठिकाणी हजर राहणार नाही, म्हणजेच ते दुसऱ्या घटकाला पसंती देतील आणि तिकडे त्यांची जॉईनिंग करून घेतील. मग आता या ठिकाणी किती जागा रिक्त राहिल्या? त्या खालच्या 102 जागा रिक्त राहिल्या. मग ज्या वेळेस अशा जागा रिक्त राहत असतील तर तिथं जे खालच्या लेवलला जे वेटिंगवर विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यां आता 102 जागेपर्यंत 102व्या क्रमांकाचा जो शेवटचा विद्यार्थी आहे वेटिंगला त्या ठिकाणी, तर त्या विद्यार्थ्यापर्यंत ते वेटिंग लिस्ट खुलणार आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यापर्यंत जेवढेही विद्यार्थी आहे त्या वेटिंग लिस्टमध्ये त्या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांची जॉईनिंग करून घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारे ते वेटिंग लिस्ट खाले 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 येत राहते. कशी येत राहते, कशामुळे येत राहते? ते जे विद्यार्थी आहे ते विद्यार्थी तिथले त्या क्रमांकाचे विद्यार्थी इतर ठिकाणी जॉबला लागले असतील किंवा त्यांनी स्वइच्छेने, त्यांची इच्छा असेल, स्वइच्छेने त्या ठिकाणी त्यांनी एक पत्रक लिहून दिलं असेल की आम्हाला ही नोकरी करायची नाही आहे. आणि मग हे सर्व प्रक्रिया झाल्यानंतर त्या ठिकाणी मग खालच्या स्टेपला वेटिंग लिस्ट खुलत जाते. तर अशा प्रकारे हे वेटिंग लिस्ट खुलते. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर असे प्रश्न आहे की बरेच विद्यार्थी कमेंट करतात की बुवा वेटिंग लिस्ट कधी खुलणार आहे आणि आम्हाला कधी बोलवणार आहे जॉईनिंगसाठी डायरेक्ट. तर तसं नसते विद्यार्थी मित्रांनो. ज्या वेळेस हे जे सिलेक्शन झालेले उमेदवार आहे, ज्या वेळेस हे सिलेक्शन झालेले उमेदवार असतात, या उमेदवारांना अंतिम निवड झाल्यानंतर त्यांना अंतिम निवड झाल्यानंतर सिलेक्शन लेटर दिलं जातं, नियुक्तीपत्र म्हणतो आपण त्याला. मग ते नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर, मग नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर आणि त्यांनी जॉईनिंग वगैरे केल्यानंतर मग त्या ठिकाणी जर काही विद्यार्थी ऑप्शन असतील, म्हणजे त्यांनी जॉईन केलं नसेल, तर त्या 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 क्रमांकानुसार ते मेरिट लिस्ट खुलत असते. कशाची? वेटिंगची जे मेरिट लिस्ट आहे ते त्या त्या क्रमांकानुसार खुलत राहते. मग आता या विद्यार्थ्यांना बोलवल्याशिवाय, ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे, या विद्यार्थ्यांना बोलवल्याशिवाय तुम्हाला बोलवणार आहे का? तर नाही. त्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस बोलवतील सिलेक्शन झालेल्या आणि मग त्याच्यानंतरच काही कालावधीनंतर मग तुमची वेटिंग लिस्ट खुलत असते आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं मेडिकल असेल, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मग त्याच्यानंतर शेवटची प्रक्रिया ते म्हटलं म्हणजे डायरेक्ट जॉईनिंग लेटर तुम्हाला मिळत असते आणि तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन केलं जाते. मग तो कोणताही घटक असो. आता फक्त हे आपण कारागृह घटकाचं उदाहरण घेतलं, छत्रपती संभाजीनगर कारागृह विभाग या घटकाचं आपण उदाहरण घेतलेलं आहे. असं मग कोणताही घटक असेल त्या ठिकाणी, तुमचं CP Mumbai असेल, तुमचं दक्षिण विभाग कारागृह असेल मुंबईचं, त्याच्यानंतर तुमचं पुण्याचं असेल पुणे कारागृह विभाग, त्याच्यानंतर तुमचं कोणतंही तुम्ही घ्या, चालक पोलीस असेल, या सर्वांची जे वेटिंग लिस्ट आहे हे अशा प्रकारे खुलत असते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून वेटिंग लिस्ट कशी खुलते, कशी लागते हे तुम्हाला समजलं असेल. तरी विद्यार्थी अजून कमेंट करतीलच, तर त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, जोपर्यंत हे जे सिलेक्शन झालेले सर्व विद्यार्थी आहे, मग तुमच्या सर्वच घटकाचे असतील. आता कोणकोणत्या घटकाचे बाकी आहे? छत्रपती संभाजीनगर कारागृह, त्याच्यानंतर पुणे कारागृह विभाग, त्याच्यानंतर CP Mumbai police, Maharashtra police, त्याच्यानंतर तिथलंच दक्षिण विभाग कारागृह याचं पण बाकी आहे, आणि चालक पोलीस.
आता या सर्व घटकाच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जोपर्यंत जॉईनिंग मिळत नाही तोपर्यंत ते तिथल्या घटकांच्या वेटिंग लिस्ट खुलणार नाही. मग आता वाट कशाची पाहायची आहे तुम्हाला? हे जे सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहे यांना केव्हा बोलवणार, यांना नियुक्ती लेटर केव्हा मिळणार, या गोष्टीची तुम्हाला या ठिकाणी वाट पाहावी लागेल आणि त्याच्यानंतरच मग या सर्व वेटिंग लिस्ट खुलणार आहे. तर तुम्हाला समजलंच असेल तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.